Shri Gurudev Datta. तर मला जे morale क्षेत्राबद्दल अनुभव आलेले आहेत तसं तुम्हालाही अनुभव आले असतील आणि तुमच्या घरात पण काही घटना घडल्या असतील आणि तुम्हाला प्रचिती आली असेल. morale क्षेत्राबद्दल मला खूप अनुभव आलेला आहे आणि अपॉइंटमेंट घेऊन आल्यानंतर आणि आम्ही दत्त भक्तिमार्ग सेवा चालू केल्यानंतर आमच्या घरात खूप काही घटना घडलेल्या आहेत आणि ते मी तुमच्याशी शेअर करतेच आहे. जसं morale भक्तिमार्ग चालू केल्यानंतर आमच्या घरात काही घटना घडल्या आहेत, तसं तुमच्याही घरात घडले असतील, तुम्हालाही अनुभव आले असतील तर तुम्ही मला शेअर करू शकता जर तुमची इच्छा असेल तर. कारण morale क्षेत्राबद्दल खूप काही लोक वाईट बोलतात आणि त्यांना पटत नाही आहे की तिथं काय आहे आणि काय नाही आणि लोकांना काय काय अनुभव आलेले आहेत. जे गेले नाही आहेत आणि जे जाऊनसुद्धा न बघितल्यासारखं न ऐकल्यासारखं करतात, मुद्दामून करतात, त्या सगळ्यांना कळायला पाहिजे जे morale क्षेत्राबद्दल किती जणांना किती लोकांना अनुभव आलेला आहे ते कळायला पाहिजे. आणि आपण जे मोराळेला जाऊन जे अनुभव घेतलेला आहे आणि आम्ही त्रासातून मुक्त होत आहे, आमचं कल्याण झालेलं आहे, तसं खूप लोकांचं कल्याण व्हायला पाहिजे. कारण खूप काही लोक त्रासात आहेत, त्यांना मार्ग भेटत नाही आहे. तर आपल्या सगळ्यांचे अनुभव जर आम्ही शेअर केलो तर ते लोकांपर्यंत पोहोचेल आणि लोकांना वाटेल की आपण पण अशा त्रासात आहोत आणि त्यांना पण हा मार्ग मिळेल आणि त्यांचंसुद्धा कल्याण होईल आणि ते लोकही या सेवेत येतील. अशी जर सगळ्यांची इच्छा असेल, तुमची इच्छा असेल तर तुम्ही तुमचे अनुभव शेअर करू शकता आणि मी ते शेअर करू का नको ते तुम्ही सांगू शकता. जर दत्त महाराजांचीच इच्छा असेल तर मी हे करावं आणि लोकांपर्यंत पोचवावं, जर अशी इच्छा असेल तर मी करायला तयार आहे. आणि तुम्हालाही तसं वाटत असेल मी हे करावं तर तुम्ही नक्कीच मला सपोर्ट करा आणि माझ्या व्हिडिओजला प्रतिसाद द्या. म्हणजे मला एवढे सपोर्ट आहेत असं म्हणजे खूप बरं वाटेल आणि मला पुढचे व्हिडिओ टाकायला हिंमत येईल. जर तुम्हाला माझं बोलणं पटलेलं असेल तर तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा आणि त्यांचे पण अनुभव मला सांगा आणि तुमचे पण अनुभव सांगा. मी शेअर करेन, नक्की शेअर करेन.
जर जास्तीत जास्त लोक मला सपोर्ट केले तरच मी समोरासमोर येऊन बोलू शकेन, कारण मला जास्त सपोर्ट नसेल तर मी कॅमेऱ्यासमोर बोलायला पण मला हिंमत होणार नाही. जर morale क्षेत्राबद्दल खरंच तुम्हाला अनुभव आलेले असतील, प्रचिती आलेली असतील, तर ते लोकांपर्यंत पोहोचवायचं असेल तर तुम्ही नक्की मला.